माझी वसुंधरा अभियान चार पूर्णांक शून्य अंतर्गत कागल नगरपालिकेला महाराष्ट्र शासनाचा पर्यावरण विभागाचा राज्यस्तरीय उत्तेजनार्थ पुरस्कार जाहीर झालाय. या पुरस्कारापोटी कागल नगरपालिकेला दीड कोटी रुपये मिळणार आहेत. या अभियानात राज्यातील चारशे चौदा स्थानिक स्वराज्य संस्था सहभागी झाल्या होत्या. शुक्रवारी रात्री साडेसात वाजता पुरस्कार जाहीर झाल्याचा संदेश नगरपालिकेला मिळाला. दरम्यान हे यश सर्वांच्या सहकार्यामुळेच मिळाल्याचं सांगून भविष्यात शहराला पर्यावरणपूरक आणि स्वच्छ सुंदर बनवण्याचा मानस मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी बी न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित माझी वसुंधरा अभियान राबवण्यात आलं. माझी वसुंधरा अभियान चार पूर्णांक शून्यच्या अनुषंगानं राज्य शासनाच्या त्रयस्थ यंत्रणेमार्फत मूल्यमापन करण्यात आलं. त्यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसच्या स्पर्धेत लोकसंख्या निहाय पुरस्कारांतर्गत कागल नगर परिषदेला राज्यस्तरीय उत्तेजनार्थ दीड कोटी रुपयांचा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. दरम्यान याबाबतचं वृत्त नगरपालिकेला कळताच अधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. या अभियानाच्या लोकचळवळीत स्वच्छता ब्रँड अँबॅसिडर आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं मोलाचं योगदान लाभलंय. अभियानाचे नोडल अधिकारी नितीन कांबळे, स्वच्छता निरीक्षक दस्तगीर पखाली, समन्वय अधिकारी आशिष शिंगण, पाणीपुरवठा अभियंता विजय पाटील यांच्यासह नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्तम योगदान दिलंय. तसंच शहरातील नागरिकांनी केलेल्या सहकार्यामुळे हे शक्य झाल्याचं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं.